एक आगळा वेगळा समारंभ. इथून मागे जे कार्यक्रम झाले ते सगळे प्रचाराचे कार्यक्रम होते. आपली निवडणूक झाली, दीड ते दोन महिन्यापूर्वी निकाल लागला. पाच वर्ष जे purandar च्या तरुणांनी, purandar च्या माता भगिनींनी, purandar च्या शेतकऱ्यांनी जे हालापेष्टा काढल्या, त्यांचा जो वनवास होता तो वनवास संपण्याचा दिवस म्हणजे नामदार विजय बापू शिवतारे या कर्तृत्ववान कुटुंब प्रमुखाचं विजयी आगमन. आजच्या या सभेसाठी आमचे युवा सेनेचे राज्याचे सचिव आणि ज्यांचं मामाचं गाव saswad असणारे आमचे साळीसाहेब उपस्थित आहेत, तसेच आपले सगळ्यांचे राज्याचे नेते माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचं पण थोड्या वेळात आगमन होते. तसेच आमचे purandar तालुक्याचे शिवसेनेचे हे काळजी वाह काळजी घेणारा कायम असणारा माणूस पुणे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय दिलीपबाबा यादव आणि आदरणीय व्यासपीठ. नुकतीच निवडणूक झाली, थोडंसं मी पाच वर्ष मागं जाण्याचा प्रयत्न करेल. बापू मंत्री होते, पाच वर्षापूर्वी purandar एका वेगळ्या उंचीवर होता. वेगळ्या उंचीवर होता म्हणजे purandar पुढचे प्रश्न काय होते, तर purandar ला एक आंतरराष्ट्रीय विमानतळ करायचं होतं. दुसरा प्रश्न काय होता, purandar च्या दक्षिण भागामधील शेतीचा कायमचा प्रश्न पाण्याचा मिटवण्यासाठी गुंजवणीसारखी योजना करायची होती. तिसरा प्रश्न होता purandar च्या पूर्व भागातील purandar उपसा सिंचन योजना तिच्या अडचणी सॉल्व्ह करायच्या होत्या. चौथा प्रश्न होता आंतरराष्ट्रीय बाजार आणायचा होता. पहा, पाच वर्षापूर्वी दुर्दैवाने लोकांना भुलवण्यात आलं, खोट्या भूल थापा देण्यात आल्या, एक चुकीच्या पद्धतीचा खोटा प्रचार करण्यात आला आणि बापू सारख्या कर्तृत्ववान माणसाचा पराभव झाला. साळी साहेब, मी मनपूर्वक सांगतो की purandar च्या purandar च्या तरुणांना, purandar च्या माता भगिनींना असं कधी वाटलं नाही, ज्याप्रमाणे जपानवर अणुबॉम्ब कोसळला आणि ते देशाचं अपरिमित असं नुकसान झालं, तसं पाच वर्षापूर्वीचा बापूचा पराभव म्हणजे purandar च्या तरुणांच्या स्वप्नावर पडलेला एक अणुबॉम्बच होता. पाच वर्षात purandar चं वाटोळं झालं, purandar च्या तरुणांच्या उज्ज्वल भविष्यावर नांगर फिरवला गेला. purandar ची पाच वर्षांची परिस्थिती अशी होती की purandar चा आमदारांचं वायरमन ऐकत नाही, purandar मध्ये तलाठी ऐकत नाही, purandar मध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, purandar मध्ये शेतीला पाणी नाही, purandar ची आमची पूर्व भागाची purandar उपसा बंद पडली. जो purandar प्रगतीवर निघाला होता, जो purandar पुणे जिल्ह्यातलाच नाही तर राज्यातला एक अव्वल तालुका होण्याच्या दिशेने प्रवास करत होता, त्या purandar ची अधोगती झाली. आणि ही निवडणूक विशेषतः आमच्या purandar च्या सगळ्या शिवसैनिकांचं शंभर टक्के योगदान आहे, पण purandar च्या सगळ्या तरुणांनी, purandar च्या माता भगिनींनी, purandar च्या ज्येष्ठांनी शंभर टक्के हातात घेतली. ही वेगळ्या पद्धतीची निवडणूक होती. सगळ्यांनी ठरवलं होतं की आपल्या तरुणांचा उज्ज्वल भविष्यकाळ, आपल्या शेतकऱ्यांचा उज्ज्वल भविष्यकाळ, आमची गुंजवणी जर कोण पूर्ण करू शकत असेल तो फक्त एकच माणूस करू शकतो, तो विजय बापू शिवतारे करू शकतो. आमचं विमानतळ जर कोण करू शकत असेल ती करण्याची क्षमता आणि धमक फक्त आणि फक्त विजय बापू शिवतारेमध्ये.
आमच्या purandar उपसाचा पाच वर्ष बंद पडलेला दुसरा पंप आणि एकोणीस टक्क्यात पाणी देण्याची क्षमता आणि ताकद फक्त आणि फक्त एका व्यक्तीमध्ये, ती म्हणजे विजय बापू शिवतारेमध्ये. आमच्या तरुणांसाठी I T company आणण्याचं काम करण्याची धाडस धमक जी कोणामध्ये आहे ती फक्त विजय बापू शिवतारे या नेतृत्वामध्ये. लोकांची ही सगळ्यांचं एक एक ठरलं आणि मग लोकांनी ठरवलं, ही निवडणूक हातामध्ये घेतली, सर्वसामान्यांनी प्रचार केला की बाबा मागच्या वेळेस चुकलं, आपलं वाटोळं झालं, बापूचं काय नुकसान झालं नाही. लोकांनी अपेक्षेने मोठ्या जोशाने मतदान केलं आणि त्याचा परिपाक म्हटलं तर पंचवीस हजार मतांनी बापूंचा झालेला जबरदस्त विजय ही त्याचा परिपाक आहे. purandar च्या आई बहिणींना मी विशेष अभिनंदन करतो. लाडकी बहीण सारखी योजना आहे शिवसेने राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली राबवली. त्या योजनेमुळे गोरगरीब महिलेला एक मोठा आधार मिळाला, त्याचा परिपाक या मतदानातून झाला आणि त्याचं हे आजचं यश मिळतंय. मी बापूंना बोललो, बापू माझं मत आहे की बापू आमची अपेक्षा आहे तुम्ही purandar चा आमदार आमदार असं म्हणणं हे आम्हाला आवडणार नाही, तुम्हाला मंत्री म्हणून आवडणार नाही, पण माझ्यासारखा तरुण किंवा आमचा वाल्याचा सागर भुजबळ असेल, आमचा करमाळीचा विराज निगडे असेल, आमचा घुळीचा बाळा खेडेकर असेल, नाहीतर आमचा योगेश कुटुडा असेल, प्रमोद बडदे असेल कोडीचा, यांची सगळ्यांची आमची एक अपेक्षा आहे बापू की तुम्हाला आम्ही एक नवीन पदवी देणार आहे की जी राज्यामधल्या कुठल्याच आमदाराला मिळली नाही. आमची ती नवीन पदवी अशी असणार आहे की बापू म्हणजे आमदार नाही, बापू म्हणजे मंत्री नाही, बापू म्हणजे नेता नाही, बापू आमच्या purandar चा कुटुंब प्रमुख आहे. कुटुंब प्रमुख ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी लढत असतो तसा आमचा बापू, आमचा purandar तालुका, आमचा purandar चा प्रत्येक माणूस, आमच्या purandar च्या माणसाचा प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी तळमळीने जीवाचं रान करेल या अपेक्षेने, या भावनेने, या विश्वासाने आम्ही सगळ्यांनी मतदान केले. आणि मी निश्चितच सांगतो, दीड महिन्यातली गोष्ट सांगतो, दीड महिन्यामध्ये बंद पडलेला purandar उपसाचा पण जो पंप, दुसरा पंप पाच वर्ष चालला नाही, तर आबा तो पाच वर्षांनी चालू झाला, एक महिन्यापूर्वी झाला. ही आपल्या बापूंनी केलं. पाच वर्ष गुंज विमानतळाचं कुठंच नाव घेतलं जात नव्हतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विमानतळाच्या दोन मिटिंग झाल्या. गुंजवणीसारखा बंद पडलेला purandar च्या जो, जो शेतकऱ्यांसाठी महत्वाचा प्रकल्प आहे तो बंद पडलेला, तो पण चालू झाला. purandar चा प्रवास परत प्रगतीकडे चालू झालेला आहे. मला या सभेच्या वतीने एकच सांगायचंय मित्रांनो, बापूंनी सांगितलंय मी माझ्या कुटुंबासाठी खूप जगलोय, माझ्या आईची शेवटची इच्छा आहे मी purandar च्या माणसाला श्रीमंत केल्याशिवाय मरणार नाही. मी दुष्काळात जन्मलो पण माझा दुष्काळात purandar चा माणूस मरणार नाही. आपण सगळे नशिबवाने एका चांगल्या कुटुंब प्रमुख, एका चांगल्या आमदार नेतृत्वाखाली आपण येतोय. इथून पुढे आपण जास्तीत जास्त शिवसेनेमध्ये बापूंचे विचार, बापूंचं जे काही धोरण आहे ती गावोगावी माता भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या बहिणीला सांगा, मावशीला सांगा, आपल्या मुलांना समजून सांगा, प्रचार प्रसार करा. आणि इथून पुढे शिवसेना धनुष्यबाण विजयबापू शिवतारे आणि एकनाथभाई शिंदे यांचे हात बळकट करून आपला purandar महाराष्ट्रातला नाही देशातला एक नंबर तालुका येण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध राहूया आणि बापूसारख्या कुटुंब प्रमुखाच्या मागे उभे राहूया. मी तुमचे सुद्धा आमच्या युवा सेनेच्या वतीने, purandar तालुका शिवसेनेच्या वतीने आणि आपल्या संपूर्ण विजय बापू शिवतारे मित्रमंडळाचे मनापासून हृदयापासून आभार मानतो की आपणही कुठल्याही बोलतापांना बळी न पडता, अगदी कुठल्याही पैशाचा प्रलोभनाला बळी न पडता आपण मनापासून मतदान केलं, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या संघटनेच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी माझे.